विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनतेत जाऊन महायुती सरकारच्या फसव्या योजनेसंदर्भात जनजागृती करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या वतीने शिवस्वराज्य यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथे यात्रेचे आगमन झाल्यानंतर डॉक्टर चंद्रकांत बारेला यांच्या नेतृत्वाखाली शिवस्वराज्य यात्रेचे मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आले. आदिवासी वाद्य वाजवून नृत्य करत जेसीबीने फुलांची पुष्पवृष्टी करून चोपडा शहरातून आदिवासी वाद्य वाजवत गाजवत भव्य रॅली काढून भव्य शक्ती प्रदर्शन करण्यात आले. या रॅलीमध्ये पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, चोपडा विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार डॉक्टर चंद्रकांत बारेला यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी चोपडा शहरात निघालेली भव्य रॅली आणि नियोजनाचे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी कौतुक करत आगामी विधानसभा निवडणुकीत चोपडा मतदारसंघात नक्कीच बदल होईल असा विश्वास देखील व्यक्त केला आहे.
बघा, चोपड्यात शिवस्वराज्य यात्रा येणे म्हणजे ही महाविकास आघाडीला मिळालेली एक ऊर्जा आहे. कारण की महायुतीने जे काही आज या महाराष्ट्रात लूट चालवली आहे आणि स्पेशली आमच्या या चोपडा विधानसभा क्षेत्रामध्ये जे पहिल्या चार ते पाच जे गद्दार किंवा खोकेवाले गेले असतील तर त्याच्यामध्ये आमचे आमदार गेलेले होते. आणि आत्ता आज ज्या आमच्या शिवस्वराज्य यात्रेने या ठिकाणी आम्हाला एक नवचैतन्य दिलेलं आहे आणि आज आम्हाला आनंद वाटतोय की या संपूर्ण चोपडा विधानसभामध्ये आता एक ऊर्जा प्राप्त झालेली की या मतदारसंघात परिवर्तन निश्चित घडेल असं.